नमस्कार, Nilam's recipesमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण चिकनची लेयर बिर्याणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. चिकन बिर्याणी बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतले आहे. अर्धा किलो बासमती राईस, तळून कांदा, 2 कांद्याने टोमॅटोची प्युरी, पुदिना, कोथिंबीर, 1 टोमॅटो आणि कांदा उभे चिरून घेतला आहे. आता आपण मॅरिनेशन बनवण्यासाठीचे साहित्य पाहूयात. चिकन मॅरिनेट करण्यासाठी मी इथे हळद, जिरे पावडर, धने पावडर, तिखट मिरची पावडर, बिर्याणी मसाला, अद्रक लसूण पेस्ट, बेडगी मिरची पावडर, मीठ, तूप आणि दही घेतले आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आता आपण चिकन मॅरिनेट करून घेऊयात. त्याच्यामध्ये 2 चमचे मीठ टाकायचं, तिखट मिरची पावडर 1 चमचा, थोडीशी हळद, जिरे पावडर 1 चमचा, धने पावडर 1 चमचा, बेडगी मिरची पावडर 1 चमचा आणि बिर्याणी मसाला 1.5 चमचा टाकून घ्यायचा आहे यामध्ये. आता आपण यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकून घेऊयात. अद्रक लसूण पेस्ट टाकल्याच्या नंतरनं दही 4 चमचे टाकायचं आणि थोडंसं तूप. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आपण कोथिंबीर आणि पुदिना टाकून घेऊयात. पुदिना आणि कोथिंबीर. आणि तळलेला कांदा थोडासा टाकायचा. आणि आता हे परत आपण चांगलं मिक्स करून घेऊ. पुदिना, कोथिंबीर आणि तळलेला कांदा टाकल्याच्या नंतर हे मिश्रण आता मी चांगलं मिक्स करून घेतलं आहे. हे मॅरिनेट केलेलं चिकन आता आपण फ्रीजमध्ये अर्धा तास ठेवूयात. आता हा राईस मी स्वच्छ धुवून घेतला आहे. गॅसवर मी एका पातेल्यात अर्ध पातेलं भरून पाणी गरम व्हायला ठेवलं आहे. आता पाणी गरम झालं आहे. आता यामध्ये मी हा राईस टाकून घेते.
तर राईस टाकल्याच्या नंतर यामध्ये आता आपण मीठ टाकून घेऊया. 4 चमचे इथं मी मीठ टाकलं आहे. आता यामध्ये आपण खडे मसाले टाकून घेऊया आणि थोडंसं तेल. तेल टाकल्यामुळे राईस सुटसुटीत होईल, त्यामुळे थोडंसं तेल टाकायचं. तेल टाकल्याच्या नंतर ना हा राईस आपल्याला अर्धा शिजवून घ्यायचा आहे. आता हा आपला राईस अर्धा शिजला आहे. आता मी गॅस बंद करते आणि हा आता आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊया. आता मी एका चाळणीमध्ये हा राईस काढून घेतला आहे. यातलं पाणी आता आपण चांगलं नितळून घेऊया. आता आपण हे मॅरिनेट केलेलं चिकन शिजवून घेऊयात. आता गॅसवर मी एक कढई तापायला ठेवली आहे. यामध्ये आता आपण तेल टाकून घेऊयात. आता तेल चांगलं तापलं आहे. आता यामध्ये एक तेजपत्ता टाकूया. तेजपत्ता टाकल्याच्या नंतरनं हा कांदा यामध्ये आता आपण भाजून घेऊया. आता यामध्ये आपण 2 मिरच्या टाकूयात. आता कांदा चांगला भाजला आहे. आता आपण यामध्ये टोमॅटोही परतून घेऊया. टोमॅटो आणि कांदा आता चांगला परतून झाला आहे. यामध्ये आता आपण कांदा आणि टोमॅटोची पेस्ट टाकून घेऊया. कांदा आणि टोमॅटोची पेस्ट टाकल्याच्या नंतर हे चांगलं आता परतून घेऊ आपण. कांदा आणि टोमॅटोची पेस्ट आता चांगली परतून झाली आहे. आता यामध्ये आपण मॅरिनेट केलेलं चिकन टाकून घेऊयात. आता हे चिकन टाकल्याच्या नंतर ना हे आता आपण चांगलं परतून घेऊया. हे चिकन वाफेवरच छान शिजतं. यामध्ये आपण दही, कांदा आणि टोमॅटोची पेस्ट टाकलेली असते, त्यामुळे याला पाणी सुटतं. त्यामुळे एक्स्ट्रा पाणी टाकण्याची यामध्ये गरज नसते. ते वाफेवरच छान शिजतं. आता हे चिकन चांगलं परतून झाल्यावरती यावरती आपण आता झाकण ठेवूया आणि हे चिकन शिजवून घेऊया. आता हे चिकन शिजलं आहे का ते आपण पाहूयात.
हे पहा, आता मस्त चिकन शिजलेलं आहे. आता आपण बिर्याणीचे लेयर बनवून घेऊया. आता इथे एक मी कुकर घेतला आहे. आता याला आपण तूप लावून घेऊयात. खाली तूप लावून घ्यायचं म्हणजे आपला भात करपणार नाही. आता तूप लावून घेतल्याच्या नंतर पहिला लेयर आपल्याला राईसचा द्यायचा आहे. आता राईसचा लेयर पहिला दिल्याच्या नंतर आता यामध्ये आपण थोडासा फूड कलर टाकून घेऊयात. फूड कलर टाकल्याच्या नंतर यामध्ये तळलेला कांदा टाकायचा. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि थोडासा पुदिना आणि थोडीशी तुपाची धार यावरती अशी सोडायची. आणि आता यावरती आपण चिकनचा लेयर देऊन घेऊया. आता चिकनचा लेयर दिल्याच्या नंतर यावरती आपण आता पुन्हा राईसचा लेयर घेऊ. राईसचा लेयर दिल्याच्या नंतर आता आपण परत चिकनचा लेयर देऊन घेऊयात. आता थोडासा फूड कलर पुन्हा टाकायचा आहे यावरती. थोडंसं तूप, तळलेला कांदा, कोथिंबीर आणि पुदिना. आता यावरती आपण पुन्हा राईसचा लेयर देऊयात. राईसचा लेयर दिल्याच्या नंतर यावरती आता आपण थोडंसं फूड कलर टाकूयात.
थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना आणि तळलेला कांदा. आता सगळे लेयर देऊन झाले आहेत. आता आपण कुकरला झाकण लावून त्याची एक शिट्टी करून घेऊयात. कुकरची एक शिट्टी मी करून घेतली आहे. आता आपली बिर्याणी तयार झाली आहे का ते पाहूयात. अशा प्रकारे आता आपली मस्त बिर्याणी तयार झाली आहे, पाहू शकता. अशा प्रकारे आपली बिर्याणी तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.